नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत, तर काही नव्या मालिकांचे प्रोमो देखील आता समोर येत आहेत. अशातच आता अवघ्या 5च महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या एका मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे आणि ही मालिका बंद होण्याचं कारण देखील तितकंच धक्कादायक आहे. Colors Marathi वाहिनीवर 22 एप्रिल 2024 रोजी स्पृहा जोशीची प्रमुख भूमिका असलेली सुख कळले ही मालिका सुरू झाली होती. स्पृहासोबत या मालिकेमध्ये सागर देशमुख व आशय कुलकर्णी हे कलाकारही झळकले. पण आता अवघ्या 4 ते 5च महिन्यात सुख कळले या मालिकेचा गाशा गुंडाळलेला पाहायला मिळत आहे. म्हणजेच ही मालिका आता बंद झालेली आहे. मालिकेला हवा तसा प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला नाही, ज्यामुळे चॅनलला ही मालिका बंद करावी लागली आहे. स्पृहा जोशीने ही संधी दिल्याबद्दल Colors Marathi आणि वाहिनीचे हेड केदार शिंदे यांचे आभार मानले आहेत. तर मालिका अशाच लवकर संपवल्या जाव्यात, मालिकेच्या कथानकात वाढ करण्यापेक्षा ती तिथेच थांबलेली बरी, अशी मतं प्रेक्षकांनी व्यक्त केली आहेत. तर Colors Marathi वाहिनीवरील सुख कळले ही मालिका तुम्ही पाहायचे का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.